जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी पी एस I Vaibhav Sangle तुमचं Combine Visionच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मित्रांनो, आजचा मुद्दा काय आहे हे तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल. तर मुद्दा हा आहे की एकवीस डिसेंबरला जी कंबाईन गट ब पूर्व परीक्षा होतीये तिच्या रिव्हिजनचा प्लॅनिंग कसा पाहिजे. परीक्षेला राहिले फक्त तीस दिवस, म्हणजे आजपासून धरलं तर एकतीस ते बत्तीस दिवस ह्या व्हिडिओच्या, हा व्हिडिओ जेव्हापासून सुटलाय तेव्हापासून, ठीक आहे. तर या तीस दिवसात जो विद्यार्थी व्यवस्थित रिव्हिजन करल, जो विद्यार्थी टू the point सिलेबसवरती लक्ष देईल, त्या विद्यार्थ्याची जी पूर्व परीक्षा आहे ती शंभर टक्के पास होणार. म्हणजे जे आपलं मागच्या वेळेस मेरिट लागलं होतं बासष्ट पॉईंट पाच आणि आपलं यावेळेचं टार्गेट आहे पासष्ट प्लस मार्क, तो तो विद्यार्थी शंभर टक्के ते मार्क आणू शकेल. परंतु ही गोष्ट होणार कशी रे बाबा, तर त्यासाठी तुम्हाला परफेक्ट जे रिव्हिजनचं नियोजन आहे ते करावं लागणार आहे. विद्यार्थ्यांच्या मागणीस्तव Combine Visionचा जो टोटल आपला जो परिवार आहे त्यांनी मागणी केली की सर आपण आपली स्वतःची रिव्हिजन बॅच, म्हणजे अधिकाऱ्यांच्या नोट्स, ज्या हँड रिटन नोट्स आहे किंवा शेवटच्या एका महिन्यात तुम्ही काय करायचंय म्हणून तुमची प्रत्येक पूर्व परीक्षा तुम्ही पास होत गेलात आणि तुम्हाला हे आज जे तुम्ही यश मिळालं त्याचा जो म्हणजे जो आम्ही एक त्या गोष्टीचा भाग होऊ, तर विद्यार्थ्यांच्या ह्या सगळ्या मागणीला या ठिकाणी आपण महत्व देऊन आज हा निर्णय घेतला की Combine Visionची सुद्धा फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच त्याच्यावरती आपण आणणारच आहे. या बॅचचं नियोजन भरपूर दिवसापासून चालू होतं, त्याच्या मागे भरपूर मेहनत आहे. त्याच्या त्याचं कारण असं की आम्ही आमच्या स्वतःच्या हँड रिटन नोट्स तुम्हाला देणार आहे. आता ही जी बॅच आहे, एक थोडक्यात मी तुम्हाला सगळं इंट्रोडक्शन सांगतो या बॅच बद्दल. आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण बॅच बद्दल बोलणार आहे आणि रिव्हिजन वरती बोलणार आहे. तर या बॅचमध्ये आपला टोटल जो स्टाफ आहे तो कोण कोण असेल, तर आपलं Combine Visionचं तुम्हाला माहितीच आहे की Combine Vision हा प्लॅटफॉर्म विद्यार्थ्यांसाठी सुरू केला आहे. जे विद्यार्थी खरंच आवाजवी, म्हणजे आता आपण याच्यामध्ये सगळे विषय शिकवणार आहे, परंतु जर तुम्ही आपली फीस बघितली तर ही सगळ्यात आतापर्यंतची कमी फीस असणार आहे. आपल्या प्लॅटफॉर्मचा जो मोटिव्ह आहे तो एकच आहे की गावाखेड्यातल्या किंवा गोरगरिबाचे जे मुलं आहे, सर्वसामान्याचे जी मुलं आहे त्यांना शिक्षण कमी दरात, म्हणजे ज्या काही गोष्टी आहे त्या कमी किमतीमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचाव्या आणि तुम्ही तुमच्या स्वप्नापर्यंत, म्हणजे जो तुमचा प्रवास आहे तो प्रवास आपण थोडं तरी म्हणजे फुल ना फुलाची पाकळी पाकळी जी आहे ती आपला त्याच्यामध्ये वाटा असावा. आता बघा, एमपीएससी संयुक्त गट ब आणि गट क पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस आपलं टार्गेट आहे मित्रांनो एकवीस डिसेंबरची परीक्षा, एकवीस डिसेंबर, आणि याच्यानंतर जी होईल ती गट क ची परीक्षा, ती ऑटोमॅटिक याच्यामध्ये सगळं कव्हर अप होऊन जाणार आहे. तर आपलं जे टार्गेट आहे ते एकवीस डिसेंबरची परीक्षा, या परीक्षेला आपल्याला पासष्ट प्लस मार्क घ्यायचे, पासष्ट प्लस. हे कट ऑफ आत्ता लागायला लागले, परंतु आपले जे स्टाफ मेंबर आहे त्यांना याच्या आधीच इतके मार्क असायचे. जेव्हा पन्नास बावन्न कट ऑफ असायचा तेव्हा या सर लोकांना इतके मार्क असायचे. आणि हे सगळे पी एस I जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहे आपले सर्व या बॅचमध्ये म्हणजे आपली जी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे ही बॅच आपण वीस तारखेपासून म्हणजे वीस तारखेपासून म्हणजे उद्यापासून एकोणावीस वीस पासून तुमचे ऍडमिशन सुरू होतील आणि वीस तारखेपासून तुम्हाला ऍपवरती व्हिडिओ अवेलेबल होतील. तुमच्या अभ्यासाचं पूर्ण नियोजन आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे की व्हिडिओ केव्हा बघायचे, अभ्यास केव्हा करायचा, या सगळ्या गोष्टी आपल्याला दहा ते बारा दिवसात सगळं राऊंड अप करायचंय. म्हणजे तुमची ही बी ही जी बॅच आहे ही दहा ते बारा दिवसात तुम्हाला संपवायची आहे आणि त्याच्यानंतर तुमची स्वतःची एक रिव्हिजन तुम्हाला टाकायची आहे. ओके, त्याच्यावरती सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवणार आहे की शेवटची रिव्हिजन, रिव्हिजन बॅच संपल्यानंतरची रिव्हिजन तुम्ही कशा पद्धतीने करायची. आता बघा, मी प्रत्येक फॅकल्टीचं तुम्हाला या ठिकाणी इंट्रोडक्शन करून देतो. आपले सागर वरपे सर जे पी एस आय दोन हजार तेवीस मधून त्यांची राज्यात माझ्या मते वीस की बावीस नंबर त्यांची रँक होती सागर वरपे सरांची. तर त्यांनी आतापर्यंत कंबाईनची दोन हजार एकवीस आणि तेवीस ची मुख्य दिलेली आहे. त्यानंतर राज्यसेवेची एकोणावीस, एकवीस आणि बावीस ची मुख्य, इतका त्यांचा अनुभव आहे. त्यानंतर गणेश घाडगे सर यांनी कंबाईन दोन हजार एकवीस पासून, हे पी एस आय दोन हजार तेवीस कॅन्डिडेट आहे, यांचं कंबाईन दोन हजार एकवीस पासून एकही पूर्व परीक्षा फेल झाले नाही आणि प्रत्येक पूर्व परीक्षेत यांना सिक्स्टी प्लस मार्क्स आहे, सिक्स्टी प्लस. त्यानंतर त्याच्यानंतर राज्यसेवेची एकही पूर्व परीक्षा दोन हजार एकवीस नंतर फेल झालेली नाहीये आणि त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक परीक्षा ते पास झालेले आणि त्याच्याही मध्ये त्यांचा एक इंटरव्ह्यूचा त्यांना अनुभव सुद्धा आहे राज्यसेवेचा. P S I Tushar Dhage sir यांची कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी पदी सुद्धा नेमणूक झाली होती आणि त्यांचं M A SET NET J R F म्हणजे शिकवण्यामध्ये जे माझ्या मते ऑल इंडिया त्यांची सिक्स्टी एट रँक जी होती ती जे आर एफ मध्ये आली होती. तर अशा पद्धतीचा जो स्टाफ आहे आपला आणि राज्यसेवेच्या मेन्स आणि कंबाईनच्या मेन्स दोन हजार एकोणावीस पासून आतापर्यंत एकही वर्ष असं नाही की ज्यांनी मेन्स दिले नाही. म्हणजे प्रिलियम कशी पास करायची याचा पुरेपूर अंदाज आपल्या पूर्ण स्टाफला स्टाफला आलेला आहे आणि सगळेजण तुम्ही मला ओळखतच असाल. या प्लॅटफॉर्मवरती आपली सगळ्यांची ओळख झाली आहे. मी पी एस आय Vaibhav Sangle आणि माझी राज्यात चौथ्या क्रमांकाने पी एस आय पदी नेमणूक झालेली आहे. एकंदरीत तुम्हाला बॅचचं मी स्वरूप सांगितलंय, एकंदरीत हे सगळं. आणि आपल्या बॅचची जी फी आहे ती म्हणजे बाराशे नव्याण्णव आपली नॉर्मल फी असणार आहे, परंतु पहिल्या शंभर ऍडमिशनसाठी आपण ती फी नऊशे नव्याण्णव केलेली आहे, नऊशे नव्याण्णव रुपये. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण तुम्हाला सगळ्या विषयांची फास्ट ट्रॅक रिव्हिजन देणार आहोत, प्लस आपण तुम्हाला हँड रिटन नोट सुद्धा देणार आहे. ते सगळं आपल्या ऍपवरती अपलोड होईल. वन बाय वन तुम्ही एक एक गोष्ट करायची आहे, कसं करायचं काय आपण त्याबद्दल नंतर डिस्कस करणार आहे. आता हा, आपल्या चॅनल बद्दल, आपला Combine Visionचा युट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आपलं Combine Visionचं ॲप हे ॲप स्टोअर वरती जाऊन आता क्यू आर कोड पण देईल मी. जर क्यू आर कोड तुम्हाला जर क्यू आर कोड वरून नाही जमलं तर जर तुम्ही गुगल स्टोर गुगल प्ले वरती गेला तर त्या ठिकाणी तुम्ही Combine Vision असं नाव जरी टाकलं, हे नाव Combine Vision, तरी आपलं ॲप येऊन जाईल. ठीक आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी म्हणजे जवळपास आता पाच हजार विद्यार्थी पूर्ण होत आले आपल्या ॲपवरती, आज बरेच इन्स्टॉल झाले. तर विद्यार्थी या बॅचची वाट बघत होते की अधिकाऱ्यांकडून त्यांच्या नोटच्या माध्यमातून आम्हाला शिकायचंय अशी बऱ्याच जणांची अपेक्षा होती. आम्ही विद्यार्थी होतो, विद्यार्थी असताना शेवटच्या महिन्यात काय केलं, शेवटच्या बारा दिवसात दहा दिवसात कशा पद्धतीने नोट्स वापरल्या त्याच आम्ही तुमच्यापर्यंत डिलिव्हर करणार आहे. ओके, आपला टेलिग्राम चॅनल पण आहे Combine Vision, search करा आणि तो चॅनल जॉईन करा, कारण की बऱ्याचशा नोटिफिकेशन असेल, काही माहिती असेल, काही प्रश्न आपण प्रश्नावली घेत असतो, आपण ते टेलिग्राम चॅनलवरती टाकत असतो. हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची पण लिंक देतो. त्यानंतर मी आपल्या जे ॲप ॲप स्टोअरला आपलं ॲप आहे, जिथं आपला हे जे कोर्स आहे, हा जो रिव्हिजन बॅच जिथं होणार आहे, ज्याला एकवीस डिसेंबर पास करायची आहे, एकवीस डिसेंबरची परीक्षा द्यायची किंवा पुढचा गट कचा आलेला पेपर द्यायचा आहे, त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाची ही बॅच असणार आहे. तर त्यांनी ती लिंक वरती जाऊन आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती टाकणार आहे. ओके, आता आपली जी बॅच आहे संयुक्त गट ब गट क पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस fast track revision batch. Okay, हिला फास्ट ट्रॅक म्हणण्याचं कारण काय की बाबा आता शेवटची जी आपण म्हणतो ना आली समीप घटिका, म्हणजे शेवटची घटिका आता जवळ आलेली आहे आणि या शेवटच्या घटकात हे जे जवळ आले याच्यानंतर इथं काय होतं, इथंच आपल्याला आपली फंबलिंग होती, आपण गडबडून जातो, आपल्याला समजतच नाही नेमकी अभ्यास कसा करायचा. तर तुम्हाला योग्य ट्रॅकवरती त्या ठिकाणी म्हणजे जिथं तुमचा अभ्यास होत नाहीये त्याच ठिकाणी आम्ही तुम्हाला बसवणार, तुमचा त्या ठिकाणी अभ्यास घेणार. फक्त व्यवस्थित प्रामाणिकपणे सर्व लेक्चर तुम्ही अटेंड करायचे. ओके, आता बघा बॅच केव्हा सुरू होणार, बॅच केव्हा सुरू होणार, तर बॅचचे ऍडमिशन आतापासूनच सुरू होत आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला ज्यावेळेस मिळेल त्याच्यापासून तुमचे ऍडमिशन सुरू झालेले. पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी आपण खास ऑफर ठेवलेली आहे. आपली फी जी आहे, माफ करा, आपली फी जी आहे ती असणार आहे बाराशे नव्याण्णव रुपीज. ओके, परंतु पहिल्या शंभर साठी पहिल्या शंभर साठी आपली फी नऊशे नव्याण्णव आहे. ठीक आहे, नऊशे नव्याण्णव रुपये आहे. तुम्ही त्या ठिकाणी ऍपवरती जाऊन लॉग इन करून तुम्ही तो कोर्स परचेस करू शकता. फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच असं आपल्या कोर्सचं नाव आहे. बॅच केव्हा सुरू होणार, तर बॅच सुरू होणार वीस तारखेला.
वीस नोव्हेंबर. ओके, वीस नोव्हेंबरला तुमचं बॅच सुरू होणार. म्हणजे ही काय लाईव्ह बॅच नाहीये, रेकॉर्डेड आहे, परंतु रेकॉर्डेड व्हिडिओ वीस नोव्हेंबर पासून तुमच्या ऍपमध्ये ते असणार. व्हिडिओ एक पर सब्जेक्टचे किती असतील, काय असतील हे मी पुढच्या याच्यात सांगणार आहे, परंतु दहा दिवसात तुमच्या सगळ्या विषयाचे व्हिडिओ बघून होतील इतकी तुम्हाला शाश्वती देतो. फीज किती असणार ते तुम्हाला सांगितलेलं आहे आणि वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आपली बॅच सुरू होत आहे. ओके, चला हा आता बॅचची वैशिष्ट्ये, ही जी बॅचची वैशिष्ट्ये तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि व्यवस्थित वन बाय वन सगळ्या गोष्टी वाचून घ्या. मी तुम्हाला सांगणारच आहे समजून. बघा, आपली बॅच रेकॉर्डेड स्वरूपात असणार आहे. त्याचे जे व्हिडिओ आहे ते प्रत्येक विषयाचे दहा ते बारा तास, ठीक आहे, किंवा तुम्हाला दहा ते बारा व्हिडिओ प्रत्येक विषयाचे तुम्हाला मिळतील. आणि त्याच्यामध्ये ज्या काही की पॉइंट्स आहे, ज्या काही मास्टर नोट्स आहे, त्या हँड रिटन नोट्स तुम्हाला दिल्या जातील. गणित बुद्धिमत्तेसाठी गणित बुद्धिमत्तेसाठी स्ट्रॅटेजी लेक्चर घेतले जातील, कारण की पूर्ण होल गणित बुद्धिमत्ता घ्यायला घेण्यासाठी खूप जास्त तास जातील. त्यामुळे इथं स्ट्रॅटेजी लेक्चर की बाबा क्वेश्चन सिलेक्शन कसं असावं, गणित बुद्धिमत्तेमध्ये पंधरा प्लस मार्क कसे पाडायचे आणि गणिताची भीती कशी घालवायची यासाठी स्ट्रॅटेजी लेक्चर घेण्यात येतील गणित बुद्धिमत्तेचे. बाकी सगळ्या विषयांचे ज्याला करंटचा प्रॉब्लेम आहे, ज्यांनी आतापर्यंत चालू घडामोडी वाचल्या नाही किंवा ज्यांना काय वाचायचं तेच समजलं नाही, त्यांच्यासाठी आपण करंट सुद्धा घेणार आहे. ते पण जे परीक्षेला येणार आहे सगळं, जिथून जो स्पॅम येणार आहे तो आपण सगळा घेणार आहे करंटचा. ओके, त्यानंतर अधिकाऱ्यांच्या स्वतःच्या नोट्स विद्यार्थ्यांना देऊन त्यातून शिकवले जाणार. आता तुम्हाला सांगतो, इकॉनॉमिक्स वाचताना किती मोठं पुस्तक आहे रे, शेवटी शेवटी त्यातून काय वाचायचं हेच समजत नाही, आम्हालाही समजत नव्हतं, पण आम्ही त्याचं काय केलं, त्यासाठी आम्ही नोट्स बनवल्या. तर इकॉनॉमिक्स वाचताना गणेश घाडगे सर तुम्हाला इकॉनॉमिक्स शिकवतील. ज्यावेळेस त्यांच्या नोट्स तुम्ही बघणार ते इतक्या सोफिस्टिकेटेड आहे की शेवटी तुम्हाला समजेल की अरे बाबा इतकाच एरिया जरी फोकस केला असता तर मला अर्थशास्त्रामध्ये माझे आठ प्रश्न बरोबर आले असते, माझे दहा प्रश्न बरोबर आले असते. ज्याला अर्थशास्त्राची भीती आहे त्याची भीती इथं निघून जाणार. अधिकाऱ्यांच्या नोट्स तुम्हाला मिळणार. म्हणजे जे सगळे आपला स्टाफ येतोय आपण सिलेक्टेड कॅन्डिडेटच आहे, त्याच्यामुळं त्यांनी जिथं मेहनत केली तुम्ही डबल तुमच्या नोट्समध्ये हे व्हॅल्यू ऍडिशन करू शकता. प्लस तुम्हाला परत दिवस पण दिलेले, तुम्ही परत त्याची रिव्हिजन पण करू शकता. ओके, पासष्ट प्लस गुण कसे मिळवायचे? जर दोन हजार मागचा जो पेपर झाला चोवीसचा तसाच पेपर आला तर आपल्याला पासष्ट मार्क पडलेच पाहिजे. सांगतो, मार्क पडलेच पाहिजे. पासष्ट मार्क कसे मिळवायचे याच्यावरती सगळ्यात जास्त भर दिला जाईल आणि स्मार्ट स्टडीवरती भर दिला जाईल. तो स्मार्ट स्टडी आम्ही तुमच्याकडून करून घेऊ. म्हणजे कसं, लेक्चरमध्ये सांगितलं जाईल की बाबा एक एक्झाम्पल देतो तुम्हाला की आयोग विचारताना प्लांट म्हणजे जर सायन्समध्ये बोललो मी तर प्लांट विचारतं आणि त्याचं जे प्लांट आणि त्याच्यावरती जे डिसीज आहे, ठीक आहे, प्लांट डिसीज आणि त्या डिसीजचा जो टाईप आहे की तो नेमका कोणता डिसीज आहे बाबा, व्हायरल आहे की बॅक्टेरियल आहे, नाही का. मग ज्यावेळेस मी अभ्यास करल त्यावेळेस मी प्लांट डिसीज करल, मला खोलात जायची गरज नाही, मी फक्त काय करल प्लांट डिसीज आणि तो कोणत्या टाईपचा आहे. तर ही झाली अभ्यासाची स्मार्ट टेक्निक. किंवा मी जर अठराशे सत्तावन्नचा उठाव केला तर अठराशे सत्तावन्नच्या उठावमध्ये मी प्रत्येक बारीक बारीक नाव पाठ करल का रे? अजिबात नाही. मला जर माहिती एकवीस डिसेंबरला माझा पेपर आहे तर मी इथं काय करल, तर मी इथं करल उठाव करते, उठाव करते आणि त्यांचं ठिकाण, ज्यांनी उठाव त्यांनी जिथं उठाव केला त्याचं ठिकाण कोणतं आहे, मी ह्या गोष्टी करल, उठाव करते आणि त्याचं ठिकाण म्हणजे. किंवा अजून एक अठराशे सत्तावन्न मध्ये करल की उठाव आणि तो उठाव दडपण्यासाठी कोणता इंग्रज अधिकारी होता, इतक्या गोष्टी मी परफेक्ट करल. किंवा तेच इंग्रज अधिकारी महाराष्ट्रात कोणी उठाव दडपला, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पीवायक्यू ला धरून, मागच्या वर्षीच्या पेपरला धरून तुम्हाला ह्या ठिकाणी शिकवणार आहे, एक एक गोष्ट शिकवणार आहे. बॅच थोडं डिले करायचं कारण की पेपर समोर असताना ज्यावेळेस तुम्ही ते बघणार, ज्यावेळेस तुम्ही पिक्चरल व्ह्यूनी आपल्या नोट्स बघणार त्यावेळेस तुमच्या ते लक्षात राहणार आणि तुम्हाला जे पन्नास पन्नास टक्के ज्यांना कन्फ्युजन होतं ना, आणि पन्नास पन्नास टक्क्यामुळे सर पाच दहा मार्कांनी पाच एक मार्क कमी पडता आणि माझा रिझल्ट जातो, त्यांच्यासाठी हे जे तुमची पिक्चरल व्ह्यू, पिक्चरल मेमरी तयार होईल किंवा आमचे शब्द तुमच्या कानावर जातील ना, त्यावेळेस तिथं पन्नास पन्नास टक्के कन्फ्युजन होणार नाही आणि तुमची ती गोष्ट शंभर टक्के बरोबर येईल. आता बघा पुढचं, आयोगाचे पीवायक्यू तुमच्याकडून तर तोंडपाठ करून घेणार, याच्यात संदेह नाही. बॅच सोबत दिवसभराच्या अभ्यासाचे नियोजन जाईल. आपण ग्रुपवर, आपण ऍपवरती टाकू की बॅच सोबत करता करता आपण अभ्यासाचे नियोजन कसे केले पाहिजे याची एक गोष्ट आपण ग्रुपवर टाकणार आहे, माफ करा आपल्या ऍपवरती टाकणार आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा, तिथं महत्वाचे अपडेट आपण देतो. कंबाईन व्हिजनच नाव आहे, टेलिग्रामवरती Combine Vision सर्च केलं की येऊन जाईल, तसं डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देतो. महत्वाचं, सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आजपर्यंत आम्हाला जाणवली, ज्यावेळेस आम्ही मीटिंग घेतली एक, त्याच्यामध्ये आम्हाला जाणवली सगळ्या स्टाफची की बाबा जो एकूण सिलेबस आहे कंबाईनला, गट ब ला, तुम्हाला असं वाटतं ना तुमचं दोन मार्कांनी जातंय किंवा इतका वेळ का लागतोय पास व्हायला किंवा आपण रीचच करत नाही, पन्नासच्या पुढेच मला मार्क पडत नाही, त्याचं एकमेव कारण तुम्हाला सांगतो, एकूण सिलेबसच्या वीस टक्के सिलेबस मधून पन्नास ते पंचावन्न प्रश्न येतात. वीसच टक्के सिलेबस मधून पन्नास ते पंचावन्न प्रश्न येतात, त्या भागावरती विशेष भर दिला जाईल. प्रॉब्लेम काय होतोय, विद्यार्थ्यांना हेच समजत नाही की फिक्स कोणत्या टॉपिक वरती प्रश्न येतोय. अरे बाबा, लोकसंख्या टॉपिक वरती फिक्स दोन प्रश्न येत आहे. आता तुला झोपेतून जरी उठवलं तर लोकसंख्येवरती तुझे दोन प्रश्न बरोबर आले पाहिजे.
त्याच वीस टक्क्यामध्ये हा लोकसंख्या टॉपिक येतोय, ॲनिमल क्लासिफिकेशन, प्लांट क्लासिफिकेशन वरती फिक्स प्रश्न येतोय. ह्या वीस टक्क्यामध्ये त्या गोष्टी येतात आणि ह्या वीस टक्क्यावरती आपण जास्त फोकस करणार आहे, जेणेकरून आपल्याला शेवटी जे महत्वाचं आहे पेपरमध्ये गेल्या गेल्या ज्या गोष्टी क्लिक होणार आहे त्या गोष्टी इथून तुम्हाला कव्हर होतील. ओके, तर ही गोष्ट, हा सिलेबस आपण फाइंड आउट केलेला आहे की कुठं फोकस केलं पाहिजे, काय फोकस केलं पाहिजे. दुसरी, तीस नोव्हेंबरच्या आत तुम्हाला बॅच पूर्ण करून दिले जाईल, सगळे व्हिडिओ त्यात तिथं पडतील. आणि त्याचं कारण असं की एकवीस डिसेंबरला पेपर आहे, मग विद्यार्थ्यांना ते पुढचे वीस दिवस किंवा पुढचे पंधरा दिवस स्वतःला परत रिव्हिजन करण्यासाठी मिळतील. बघा, सगळा डाटा कन्सोलिडेटेड करून तुमचा प्रॉब्लेम काय असतो की सर एवढं मोठं पुस्तक आहे वाचू कसा, तर हा सगळा डेटा तुमच्यासाठी एका ठिकाणी देतोय आम्ही. आम्ही जे सगळे शिक्षक आहे ते सगळे, जी आपली टीम आहे ती तुमच्यासाठी सगळा डेटा एकाच ठिकाणी देत आहे. ओके, आणि प्रत्येक विषय, जो प्रत्येक विषय तज्ञ आहे जो व्यक्ती, तोच तुम्हाला त्याच्यात शिकवणार आहे. हा, नोटचे स्वरूप कसे असणार, मी तुम्हाला सांगितलं की वीस टक्के जो सिलेबस आहे आपण या नोट्स मधून देणार आहे. तर नोट्स तुम्हाला आमच्या स्वतःच्या हँड रिटन नोट्स मिळतील. आम्ही स्वतः लिहिलेल्या हँड रिटन नोट्स, आम्ही स्वतःच्या हँड रिटन नोट्स तुम्हाला मिळतील. मॅपचा वापर कसा करायचा किंवा ट्रिकचा वापर कसा करायचा या सुद्धा गोष्टी आपण या ठिकाणी टाकणार आहे. अजून याच्यात व्हॅल्यू ऍडिशन आपली हीच आहे की मॅपचा वापर, त्यानंतर ट्रिकचा वापर, ओके, या गोष्टींचा वापर आपण नोट्समध्ये करणार आहे आणि तुम्हाला सुद्धा करायचं शिकवणार आहे. जे विद्यार्थी नवीन आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही बॅच का महत्वाची सांगतो. नोट्स कशा काढाव्या याचं उत्तर तुम्हाला इथं भेटेल. ज्याला नोट्स कशा काढाव्या याच्यासाठी दोन तीन वर्ष जाताना तर ते उत्तर तुम्हाला इथं मिळणार की बाबा नोट्स अशा काढायच्या होत्या. या आहे फायनल रिव्हिजनच्या नोट्स. ही फायनल रिव्हिजन आहे, त्याच्यामुळे आपण थोडीशी बॅच डिले केली, शेवट टाकतोय, जेणेकरून मी परत सांगतो या गोष्टी तुमच्या चांगल्या डोक्यात बसतील आणि येणारी परीक्षा ही जी एकवीस डिसेंबरचा पेपर येईल तो तुम्हाला सोपा जाईल. तिथे गेल्या गेल्या ओळखीच्या गोष्टी वाटतील. ओके, आपल्याला नाही का गेल्या गेल्या कळतच नाही की अरे बाबा हे वाचलं होतं पण मला आठवत का नाही, याच्यातलं एकही ऑप्शन आठवत नाही, तर असं तर काय होणार नाही. स्पष्टीकरण कशा प्रकारे असणार आहे, तर आपण व्हिडिओ स्वरूपात जे स्पष्टीकरण तुम्हाला देणार आहे, नोट शेअर करणार आहे. तुम्ही झूम मीटिंग वरती बघितलं असेल तोच फॉर्मॅट आपण वापरणार आहे. आपण नोट शेअर करणार आणि आपली फॅकल्टी सुद्धा तुम्हाला साईडच्या कॉर्नरमध्ये तिथं दिसेल. ते आपण एक ओरिएंटेशन लेक्चरमध्ये सांगू की कशा पद्धतीने असणार आहे. बॅच पूर्ण झाल्यावर काय, तर बाबांनो बॅच पूर्ण झाल्यानंतर तुमचं काहीतरी त्या ठिकाणी मॅपिंग करता आलं पाहिजे आम्हाला, त्यासाठी आपण एक टेस्ट घेणार आहे, तुमची एक टेस्ट पेपर घेणार आहे.
बॅच पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक टेस्ट पेपर सोडवायला लावणार आहे. त्याच्यामध्ये तुमचे प्रत्येकाचे एक आयडी आपण ग्रुपला देऊन तिथं तुमचे प्रत्येकाचे मार्क्स घेणार आहे. ओके, आणि मग पुढच्या वीस दिवसात तुम्ही काय सुधारवलं पाहिजे त्याच्यावरती आपण तुमची मॅपिंग करणार आहे. तर शेवट एक पेपर घेऊ आपण, टेस्ट पेपर, जो की पूर्ण आयोगाच्या पूर्ण आयोगाच्या धर्तीवर बनलेला असणार. त्याच्यामध्ये मीडियम सोपे पण प्रश्न असतील, मीडियम पण असतील आणि हार्ड पण प्रश्न आपण टाकणार आहे, जेणेकरून तुमची मॅपिंग होईल की हा तुमचा अभ्यास ह्या लेवलला आलेला आहे, तुम्ही कोणत्या लेवलपर्यंत आयोगाच्या पेपरमध्ये तुम्ही जाऊ शकता. कारण आपला सगळा अनुभवी स्टाफ आहे. पेपर सेट करताना आपण कसं करतो हे टेस्ट पेपरमध्ये तुम्ही बघितलंच असेल. ओके, चलो, हा बॅच जॉईन कशी करणार. आता बॅच जॉईन कशी करणार तर आपलं ऍप्लिकेशन आहे, आपल्या ऍपवरती, ठीक आहे, आपलं जे ऍप आहे, आता हा क्यू आर कोड आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि स्क्रीनशॉट काढून म्हणा किंवा दुसऱ्यांच्या मोबाईलवरतून स्कॅन करा. आणि हा जो क्यू आर कोड आहे हा क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला डायरेक्ट ऍप्लिकेशन आपलं ओपन होईल आणि क्यू आर कोड स्कॅन करा किंवा तुमचं अँड्रॉइड ऍप जे आहे, हे जे अँड्रॉइड ऍपसाठी क्यू आर कोड आहे, ऍपल वाल्यांसाठी वेगळी प्रोसेस आहे. तर गुगल किंवा गुगल प्ले स्टोअरला तुम्ही जावा आणि तिथं Combine Vision ऍप पण टाकायची गरज नाही, Combine Vision टाका फक्त. काय टाका? Combine Vision. बघा मी इथं स्पेलिंग कसं लिहितोय बरं का, C O M B I N E, combine vision. Combine vision टाका, त्या ठिकाणी तुम्हाला कंबाईन व्हिजनचं ऍप येऊन जाईल. तिथं फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच तुम्ही परचेस करा. सध्या त्याच्यात व्हिडिओ आपण अजून अपलोड नाही केले, परंतु आपण लगेच आता लवकरच उद्या किंवा परवा त्याच्यामध्ये व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात करणार आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही आता ऍडमिशन घेतलं तर पहिल्या शंभर मध्ये जर आला तुम्ही तर तुम्हाला नऊशे नव्याण्णव लाच ती बॅच पडेल. ओके, हा जो क्यू आर कोड आहे हा त्याच्यासाठीच आहे, स्कॅन करा तुम्ही डायरेक्ट तुम्हाला तुम्ही ऍप वरती जाणार किंवा तुम्ही गुगल प्ले वरतून करू शकता. ऍपल साठी प्रोसेस सांगतो, जर नसेल कळलं तर व्हिडिओ परत मागे घ्या किंवा थांबून बघा. ओके, I O S म्हणजे ऍपल जर ऑपरेटिंग सिस्टीम असेल तुमची आयफोनची तर तुम्हाला कोर्स बघण्यासाठी तुम्ही ही प्रोसेस फॉलो करायची आहे. बघून घ्या, व्हिडिओ थांबवा, व्यवस्थित बघा. तुम्हाला वेबसाईटवर जायचंय, डाव्या कोपऱ्यात तो ऑप्शन येणार. हे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. I O S साठी काय पाहिजे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. हे जर जमलं नाही तुम्हाला, हा आपला ऑर्गनायझेशन आयडी, ठीक आहे, हा लागणार आहे तुम्हाला एकवीस अठ्ठेचाळीस तीनशे दहा. ठीक आहे, तुम्हाला ऍप स्टोअर वरतून तुमचं जे ऍपलचं ऍप स्टोअर असतं ना, तिथं माय ॲपेक्स नावाचं ऍप डाउनलोड करायचं आहे. तिथं Combine Vision ऍप दिसणार नाही, तिथं माय ॲपेक्स, माय ॲपेक्स वरती गेल्यानंतर तुम्हाला ही जी वेबसाईट आहे हिच्यावरती तुम्हाला पहिल्यांदा रजिस्टर करावं लागणार आहे आणि मग ती जी डिटेल जी आहे ती माय ॲपेक्सला टाकावं लागणार आहे. ओके, मग इथं तुमची डिटेल्स आणि ऑर्गनायझेशन आयडी भरला की तुम्हाला आपले कोर्स दिसायला चालू होईल, तुम्ही तिथून ते परचेस करू शकता. चलो, ही ही जर प्रोसेस तुम्हाला समजली नसेल तर तुम्ही ती परत बघू शकता. बघा, अशा पद्धतीने आपली जी बॅच आहे पूर्ण तर ती रन होणार आहे. याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी तुमचं एकमेव गोष्ट म्हणजे जी करायची आहे की सगळा जो डेटा आहे सगळा जो डेटा आहे तो आपल्याला आता एका ठिकाणी आणायचा आहे. ओके, सगळं जे तुम्हाला वाटतं ना की सर शेवटी शेवटी सगळं ब्लँक झालंय, कळतच नाहीये नेमकी वाचाव काय, सायन्स वाचू तर पॉलिटी विसरतंय, पॉलिटी वाचू तर भूगोल विसरतंय, तर ह्या सगळा जो डेटा आहे आपण तुम्हाला रिव्हिजन बॅच मध्ये देणार आहे. ही रिव्हिजन बॅच विद्यार्थ्यांसाठी खास बनवलेली आहे. नक्कीच याचा तुम्हाला सगळ्यांना फायदा होणार. याच्यामध्ये आपण प्रश्न पण घेणार आहे, याच्यामध्ये आपण तुम्हाला शिकवणार पण आहे, ट्रिक्स पण देणार आहे आणि शेवटी ज्यावेळेस बॅच पूर्ण होणार त्यावेळेस तुम्हाला टेस्ट पेपर पण देणार, तुमचे मार्क मागून घेणार आणि त्याच्यामध्ये तुमचं डीपली अनालिसिस करणार की तुम्ही त्याच्यामध्ये अजून काय सुधारणा करायला पाहिजे, तुमच्यामध्ये काय सुधारणा करायला पाहिजे. पासष्ट हा तुमचा अर्जुनाला फक्त जसं माशाचा डोळा दिसत होता बरोबर, तसं तुम्हाला फक्त हे पासष्ट मार्क दिसले पाहिजे. बाळांनो एक सांगतो, ही फिगर तुमच्या डोक्यात छापून घ्या, ही फिगर तुम्हाला मार्क आणायचे, ठीक आहे. याच्यासाठी तुम्हाला व्हॅल्यू ऍडिशन गोष्टी म्हणजे आपण याच्यामध्ये नवीन काही शिकवणार नाही ह्या बॅचमध्ये, मी क्लिअर सांगतो, माझ्याकडून नवीन शिकवल्या जाणार नाही, नवीन शिकवताही येत नाही. ज्या गोष्टी सिलेबसला आहे, ज्या गोष्टी पीवायक्यू मध्ये आहे त्याच गोष्टी आम्ही घेणार आहे. नवीन काही करायचं नाही. मी स्वतः मुलांना सांगतो शेवटी शेवटी नवीन काहीच करायचं नाही, नवीन काही घेणारच नाही, सगळं पीवायक्यू मधून घेणार आहे किंवा जे टू the point आहे, जे परीक्षेला येणार आहे तेच आपण घेणार आहे. जे तुम्ही ऑलरेडी केलेलं आहे त्यालाच आपण उजळणी देणार आहे, त्याला आपण एका करेक्ट वेनी तुमच्या डोक्यामध्ये भरणार आहे. ओके, पासष्ट ही तुमची फिगर आहे, राऊंड फिगर. ज्यांना पासष्ट आत्ता येत आहे त्यांच्यासाठी सत्तर राऊंड फिगर ठेवा. टेस्ट पेपरला ज्यांना कमी मार्क आले, ज्या मुलांना टेस्ट पेपरला कमी मार्क येत होते त्यांनी या बॅचचा नक्की फायदा घ्या. आपल्याला इथं मिळून लढावं लागणार आहे मित्रांनो, एकटं लढून आपण ही ही जी युद्ध आहे हे जिंकणार नाही. स्वप्न सगळ्यांचीच मोठी असतात. मी असं म्हणत नाही की इथं एक कोणीतरी आहे म्हणजे एक कुठला तरी कुठला तरी फॅक्टर आहे जो डॉमिनेटिंग फॅक्टर आहे, तर असं नाही. इथं येणारा प्रत्येक जण गरजूच आहे. स्वप्न प्रत्येकाची असतात, पण पूर्ण करण्यासाठी कोण खरा धडपडतो त्याचंच जे स्वप्न आहे, त्याचं जे टार्गेट आहे ते पूर्ण होतं. बाकी तुम्ही बॅचचा विषय थोडासा बाजूला ठेवू, तुम्ही जर अभ्यास करताय, तुम्ही जर पुण्यासारख्या ठिकाणी येताय, संभाजीनगर सारख्या ठिकाणी येताय किंवा तुम्ही नांदेड सारख्या, कोल्हापूर सारख्या, सांगली सारख्या ठिकाणी म्हणजे शहराच्या ठिकाणी येऊन अभ्यास करताय किंवा विदर्भात कुठं अमरावती, चंद्रपूर अशा थोड्याशा शहराच्या ठिकाणी अभ्यास करताय. अभ्यास करायला आल्यानंतर कुठंतरी आपली आपल्या घरच्यांची जाणीव आपल्याला आपण विसरत चालतो, त्यांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे. तर थोडीशी कनेक्शन, आपलं मातीसोबत जे कनेक्शन म्हणतो ते तुम्ही ठेवा. इथं आल्यानंतर विसरू नका की आपण कुठला तरी सर्वसामान्याचा शेतकऱ्याचा मुलगा आहे. इथं आल्यानंतर आपली लाईफस्टाईल बदलूनच जाते. स्पर्धा परीक्षा करणारा आल्या मुलाने म्हणजे स्वतःची लाईफ फकीरासारखी ठेवली पाहिजे. आपण स्वतःला दुसऱ्यासोबत अजिबात कम्पेअर करायचं नाही.
त्याच्यामुळं आपण कंबाईन विजनच्या चॅनलवरती म्हणा कायम गोष्टी विद्यार्थ्यांना टोचून बोलतो, त्याचा काही लोकांना राग येत असेल तर मी तुमची त्यासाठी मनापासून माफी मागतो. परंतु आमचे जे दोन तीन वर्ष वाया गेले कुठंतरी ह्या गोष्टी कारणीभूत होत्या की आम्ही फ्लोमध्ये वाहत गेलो होतो आणि कुठेतरी टाइमपासच करा, मित्रांसोबत गप्पाच मारा, गेमच खेळा, पिक्चरच बघा, या गोष्टीमध्ये आपलं वयच तसं असतं की आपण तिथं वाहत जातो. परंतु तुम्हाला हात जोडून विनंती आहे की बाबांनो, जर इथं आलाय, जर एक दोन वर्ष जर तुम्हाला परफेक्ट द्यायचे, जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही होऊ शकता तर दोन तीन वर्ष चांगला अभ्यास करा, क्वालिटीचा अभ्यास करा, इथं यश भेटतं. हे क्षेत्र असं नाहीये की इथं काही म्हणजे मॅनेज आहे काही गोष्टी, असं अजिबात नाहीये. एमपीएससीचा जर तुम्ही पेपर दिला आणि जर तुम्ही खरंच एकदम चांगल्या पद्धतीचा अभ्यास करताय तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार. फक्त तुमची पात्रता असेल तर एमपीएससी तुम्हाला पोस्ट देते. खूप बोलला असेल, कोणाला काही मनाला लागला असेल तर त्याबद्दल परत एकदा क्षमा मागतो. आणि आज या ठिकाणी या बॅचच्या माध्यमातून बऱ्याच जणांचे स्वप्न नक्की साकार होणार. इथून मागं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आलोय, बऱ्याच जणांनी अधिकारी पदाला गवसणी घातली, यातला याचा आम्हाला आनंद आहे, कौतुक आहे त्या विद्यार्थ्यांचं. तुमच्यासारखे अजून विद्यार्थी घडावा ही आमची मनापासून इच्छा आहे आणि नक्कीच घडतीलही, कारण की आमचे प्रयत्न हे प्रामाणिक आहे. या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.